नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वनविभाग अंतर्गत भरती दोन हजार चोवीस बघ हे बघणार आहोत. तर यामध्ये विविध पदाची जाहिरात आपण पाहणार आहोत. शैक्षणिक पात्रता काय आहे, वेतन काय आहे, या सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला वेळ न लावता लगेच सुरू करूया. तर बघा मित्रांनो, ही भरती वनविभाग अंतर्गत भरती आहे. महाराष्ट्र वनविभाग अंतर्गत पेंच व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान येथे विविध पदांच्या जाहिरात प्रसिद्ध झाल्या आहेत. तर यासाठी या भरतीसाठी मित्रांनो बघा, दहावी, पदवीधर, I T I व इतर उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. महाराष्ट्र वनविभाग अंतर्गत पेंच व्याघ्र प्रकल्प संवर्धन येथे रिक्त असलेल्या पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात केली आहे. तर उत्सुक व पात्र असलेल्या उमेदवारांनी खालील दिलेल्या अधिकृत जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचावी. समोर बघा मित्रांनो, ही परिपूर्ण अधिकृत पी डी एफ जाहिरात व अधिक माहितीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवर ही पी डी एफ दिलेली आहे. तर टेलिग्राम चॅनलची लिंक ही कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर भरती विभाग बघा मित्रांनो, महाराष्ट्र वनविभाग अंतर्गत ही भरती जाहिरात प्रसिद्ध केली आहे. भरतीचा प्रकार काय आहे ते बघा. पेंच व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान येथे रिक्त असलेली पदे भरली जात आहे. पदाचे नाव बघा, पदाचे नाव हे पी डी एफमध्ये दिलेले आहे, ती सविस्तर जाहिरात तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. पुढे बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता काय आहे. तर शैक्षणिक पात्रता दहावी, पदवीधर, I T I उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. मासिक वेतन पहा, निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना तेरा हजार ते तीस हजारपर्यंत मासिक वेतन दिले जात दिले जाणार आहे. प्रत्येक पदाचे मासिक वेतन हे वेगवेगळे आहे. हे पॉईंट तुम्ही नोट करून घ्या मित्रांनो. प्रत्येक पदाचे मासिक वेतन हे वेगवेगळे असू शकते. तर कोणत्या पदाचे तीस हजार तर कोणत्या पदाचे तेरा हजार एवढे मासिक वेतन असू शकते. तर अधिकृत जाहिरात व अधिक माहिती ही तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने असेल. ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा वयोमर्यादा ही नमूद नाही. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.